नमस्कार, जय महाराष्ट्र. हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा नेते आदित्यजी ठाकरे साहेब, महाराष्ट्रातील लाखो करोडो शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने बहीण माझी लाडली योजना आणली आहे. महिलांच्या अकाउंटवरती पंधराशे रुपये मिळत आहेत. याबद्दल आपल्याला आपले विचार मांडायचे आहेत. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीमध्ये महायुती सरकारचं दारुण पराभव झालं महाराष्ट्रामध्ये. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये चार महिन्यावरती विधानसभेची निवडणूक आहे, या सरकारला माहीत आहे. तिथेही आपलं नाक कापलं नाही गेलं पाहिजे, यासाठी त्यांनी बहीण माझी लाडली योजना आणली महाराष्ट्र शासनाने, महायुती. कारण मतांचा झाला तोटा आणि त्यांना आठवली बहीण, मतं कमी मिळायला लागली. त्यानंतर आपल्याला हे सरकार हे पक्ष फोडून बनवलेले आहे सरकार, हे टिकवायचं असेल तर आपल्याला एक गाजर दाखवणं गरजेचं आहे. हा सरकारचा धोरण आहे. परंतु हे पैसे हे कोणामुळं मिळत आहेत याबद्दल आपल्याला बोलायचं आहे. हे पैसे कोणामुळं आज तीन तीन हजार रुपये अकाउंटमध्ये पडत आहेत दोन महिन्याचे, महिन्याला पंधराशे रुपये असं शासनाने जाहीर केलं आहे. शिवसेना पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्रातले लाखो करोडो शिवसैनिक यांच्यामुळं आज महाराष्ट्रातल्या दोन करोड माता भगिनींना दोन करोड महाराष्ट्रातल्या माता भगिनींना महिन्याला पंधराशे रुपये मिळत आहेत. कारण त्यांनी लोकसभेमध्ये शिवसैनिकांनी आणि उद्धव साहेबांनी या महाराष्ट्राची बाजू मांडली आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा विजय झाला, दणदणीत विजय झाला, दणदणीत विजय झाला, मोठ्या प्रमाणामध्ये विजय झाला. आणि त्या विजयाच्यामुळं आज सरकारला जाग आली बहिणीची आणि माता भगिनींची जाग आली. परंतु या पंधराशे रुपयामध्ये भागणार नाही आहे. आपल्याला जर खऱ्या अर्थानं बहिणींना पैसे द्यायचे असतील तर तीन हजार रुपये पर मंथली देणं गरजेचं आहे. तर आमचं महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्ही प्रत्येक महि महिलेला आणि माता भगिनींना आम्ही वाढ करून देणार हे निश्चित. कारण हे पैसे आज मिळत आहेत हे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं. त्यांना माहीत आहे या युती सरकारला की हा एकमेव आणि शिवसैनिक या महाराष्ट्रात आहेत तोपर्यंत कोणाची डाल शिजणार नाही. आणि म्हणून तर त्यांचा विधानसभेमध्ये पराभव निश्चित आहे, अटल आहे, त्यांना दिसला आहे. त्यानंतर त्यांना ही बहीण माझी लाडली योजनाचं हे डोक्यामध्ये आलं गाजर, परंतु हे गाजर किती दिवस टिकेल, काय टिकेल, हे देखील आपण सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. बहीण माझी लाडली योजना आज प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये जे पैसे मिळत आहेत, पडत आहेत, त्यांचा खरा भाऊ हा उद्धवजी बाळासाहेब ठाकरे माणूस आहे आणि महाराष्ट्रातले लाखो करोडो शिवसैनिक आहेत. त्यांनी ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सरकारला जाग आणली आणि खरा भाऊ आपला हे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळंच आज तुम्हाला प्रत्येक बहिणीच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये जे पडत आहेत दोन महिन्याचे, ते कारण फक्त उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हा खरा भाऊ आहे. त्या भावाच्या मुलं आज तुम्हाला आज या सरकारच्या माध्यमातून मतांचा झाला तोटा आणि बहीण माझी लाडली हा सरकारचा धोरण आला ह्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातल्या जनतेनं सुज्ञान आहे, जागृत आहे, सर्वांनी समजून घेण्याची कालाची गरज आहे. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अशा घटना घडत आहेत, परंतु आपण सर्वांनी त्याकडे गांभीर्याने विचार करून हे मतदानासाठी बहीण माझी लाडली योजना आहे, आपण सर्वांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे. सरकारचे पैसे आहेत, कोणाचे वैयक्तिक पैसे नाही आहेत, आपल्याच टॅक्सच्या माध्यमातून दिलेले आहेत पैसे, तेच पैसे आपल्याला परत रिटर्न ह्या हातानं द्यायचे आपण आणि त्या हातानं आपल्याला परत ते देत आहेत. अजून ते टॅक्स लावतील जर कमी पडले तर आणि तुमचे पैसे देतील, परंतु हे सर सरकारची आहे योजना, ही कोणाची वैयक्तिक नाही आहे. उद्या समजा दुसरं सरकार आलं महाविकास आघाडीचं, तरीही ती योजना चालू झाली तरी हे सरकारचे पैसे आहेत. आता सरकार आहे त्याचेही हे लोकांचे जनतेचेच पैसे आहेत. हे पैसे काय कुठून बाहेर देशातनं हे लोकं आणत नाही आहेत. आपण सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे. हे शिवसैनिक आणि शिवसैनिक आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं आज ही योजना या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि आली, अंमलात आली. याचं कारण पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हा खरा भाऊ आहे. या महाराष्ट्रातल्या लाखो करोडो माता भगिनींचा खरा भाऊ आणि शिवसैनिक आहे. या शिवसैनिकांमुळे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळं आज लाखो करोडो महिलांना बहीण माझी लाडली योजनेचा लाभ मिळत आहे. कारण त्यांनी पराभव केला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, महाराष्ट्रामध्ये पराभव केला, मोठा पराभव केला, म्हणून आज त्यांना बहीण माझी लाडली योजना आणावी लागली. याच्या अगोदर त्यांना कधी सुचलं नाही. पहिले पाच वर्ष सत्ता भोगली, आता तीन वर्ष सत्ता भोगली तरी त्यांना आठवलं नाही, पण आता आठवलं. हे फक्त आणि फक्त पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि शिवसैनिक यांच्या आशीर्वादानं प्रत्येक माता भगिनींना महाराष्ट्रातल्या पैसे अकाउंटमध्ये येत आहेत. सर्वांचे आभार मानतो. आपण सर्वांनी या योजनेचा लाभ घेतला पाहिजे आणि ही योजना आम्ही आमचं सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, अजून वाढ देऊन पुढेही योजना आम्ही तशीच वाढवून ठेवणार आहोत. धन्यवाद.